हवामान विभागानं पुढील 24 तासात nagpur, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात वादळ आणि विजांसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. हवामान विभागानं नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्ला दिला आहे.
विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पाऊस आणि वीज तसेच जोरदार वाऱ्यामुळे अनेक भागात पाणी साचण्याची आणि झाडे पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं स्थानिक प्रशासनाला गरज पडल्यास तातडीनं मदतकार्य सुरू करता यावं यासाठी सज्ज राहण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. amaravati जिल्ह्यातील घाट भागात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. येत्या काही दिवसात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे, ज्यामुळे रस्ते वाहतूक आणि घरगुती जीवनावर परिणाम होऊ शकतो. नागरिकांना स्वतःहून सतर्क राहण्याचे, बाहेरील भागात अनावश्यक प्रवास न करण्याचे आणि हवामानाशी संबंधित अपडेट्स नियमितपणे पाहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हवामान खात्यानं स्थानिक अधिकारी आणि आपत्ती व्यवस्थापन पथकांना अतिरिक्त सतर्क राहण्यास सांगितलं आहे, जेणेकरून बाधित भागात मुसळधार पाऊस पडल्यास त्वरित आणि योग्य पावले उचलता येतील. तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी योग्य पावले उचलण्याचा सल्ला देण्यात आला आहे. जलस्रोत आणि नद्यांच्या काठावर राहणाऱ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. पुढील 24 तास प्रशासन आणि हवामान खात्याच्या सल्ल्याचे पालन करण्याचे आवाहन सर्व जिल्ह्यातील रहिवाशांना करण्यात आलं आहे. nagpurसह आसपासच्या जिल्ह्यातील परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे आणि प्रशासन कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीसाठी पूर्णपणे सज्ज आहे. NDRF आणि SDRFला आपत्कालीन परिस्थितीसाठी सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत.